लिसनर्स, कसे आहात सगळे? रेडिओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी प्रिया घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक सुंदर विचार. चला तर मग ऐकूया. जितके मोठे स्वप्न तितके मोठे संकट, जितके मोठे संकट तितके मोठे यश. तर मित्रांनो, आज आहे 6 फेब्रुवारी. आजच्या दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. आजच्याच दिवशी 1952मध्ये इंग्लंडचा राजा जॉर्ज सहावा याचे निधन झाले आणि एलिझाबेथ गादीवर बसली. ती राणी बनल्याची बातमी तिला केनियातील झाडावरच्या एका हॉलमध्ये देण्यात आली. 1932मध्ये प्रभातचा अयोध्येचा राजा हा बोलपट मुंबईच्या कृष्णा या चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. आजच्याच दिवशी 1942मध्ये दुसरे महायुद्ध इंग्लंडने थायलंडविरुद्ध युद्ध पुकारले. 1932मध्ये कलकत्ता विद्यापीठाच्या पदवीदान समारंभात छत्री संघाची सदस्य असलेल्या बीना दास या विद्यार्थिनीने बंगालचे राज्यपाल स्टॅनले जॅक्सन यांच्यावर गोळ्या झाडल्या. आजच्याच दिवशी 1952मध्ये डॉक्टर रिक चार्ल्सवर्थ यांचा जन्म झाला. ते ऑस्ट्रेलियन हॉकीपटू, हॉकी प्रशिक्षक, क्रिकेटपटू आणि राजकारणी होते. 1911मध्ये रोनाल्ड रेगन यांचा जन्म झाला. ते अभिनेते आणि अमेरिकेचे 40वे राष्ट्राध्यक्ष होते. त्यांचा मृत्यू 5 जून 2004 रोजी झाला. 1915मध्ये रामचंद्र नारायण द्विवेदी उर्फ कवी प्रदीप यांचा जन्म झाला. ते ए मेरे वतन के लोगो या गाण्यामुळे प्रत्येक भारतीयाच्या काळजाला भिडणाऱ्या रचनेमुळे आपले वेगळेपण ठसविणारे आधुनिक राष्ट्रकवी होते. त्यांचा मृत्यू 11 डिसेंबर 1998 रोजी झाला. आजच्याच दिवशी 2001मध्ये बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळ यांचा मृत्यू झाला. ते केंद्रीय नभोवाणी मंत्री व काँग्रेसचे प्रवक्ते होते. 1993मध्ये आर्थर ॲश यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी. ते अमेरिकन टेनिस खेळाडू होते. त्यांचा जन्म 10 जुलै 1943 रोजी झाला. 1939मध्ये सर सयाजीराव गायकवाड तिसरे यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी. ते बडोद्याचे महाराज, सुधारणावादी संस्थानिक होते. तसेच पडदा पद्धती, बालविवाह, कन्याविक्रिय यांना बंदी घालणारे कायदे त्यांनी केले. विधवा विवाहाला संमती त्यांनी दिली. त्यांचा जन्म 10 मार्च 1863 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1685मध्ये जेम्स दुसरा इंग्लंडचा राजा बनला. 1931मध्ये मोतीलाल गंगाधर नेहरू यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन. ते भारतीय स्वातंत्र्य सेनानी, स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य, कायदेपंडित होते. त्यांचा जन्म 6 मे 1861 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1804मध्ये जोसेफ प्रिस्टले यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन. ते इंग्लिश रसायनशास्त्रज्ञ होते. त्यांचा जन्म 13 मार्च 1733 रोजी झाला. 1952मध्ये जॉर्ज सहावा याचा मृत्यू झाला. आज त्यांचा मृत्यूदिन आहे. ते इंग्लंडचे राजा होते. त्यांचा जन्म 14 डिसेंबर 1895 रोजी झाला. 1983मध्ये श्रीशांत याचा जन्म झाला. ते क्रिकेटपटू, सट्टेबाज आणि फिक्सर आहेत. 1976मध्ये ऋत्विक घटक यांचा मृत्यू झाला. ते चित्रपट निर्माते आणि पटकथा लेखक होते. त्यांचा जन्म 4 नोव्हेंबर 1925 रोजी झाला. 1918मध्ये 30 वर्ष वयावरील ब्रिटिश महिलांना मतदानाचा हक्क मिळाला. 1928मध्ये हे वय 21 करण्यात आले. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचे दिनविशेष हे सत्र कसे वाटले हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. तर मग ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.